मुंबई नमस्कार महाराष्ट्र. तर हे नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्व सर्व स्वागत. तर आपण चाललो आहे पेनला गणपती मूर्ती आणायला, हर वर्षीसारखं ह्याही वर्षी. तर गेल्या वर्षी एवढी व्हिडिओ नाही काढलेली आणि हे मध्ये जरा 6 महिने व्हिडिओ बंद केलेले का का की एक छोटा इश्यू झालेला, तर तुम्हाला समजेल या व्हिडिओमध्ये नाही पण पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल. तर या व्हिडिओची फक्त मजा आपण गणपती मूर्ती आणि पेन हमरापूरला चाललो ना त्याची घेऊया. आज लवकर उठलं म्हणून असं डोले जर कालफट वाटते आणि झोप झोप यायला लागले. चला आपण पुढे जाऊन भेटू, कारण ते लोक स्टेशनवर उभे आहेत आणि आम्ही निघतोय. आम्ही म्हणजे मी एकटाच चाललोय, भाऊ मला सोडायला येतो. चला. तर शेवटी आपण पोचलेलो आहे हमरापूरला. हमरापूरला पोचलो, हालत खूप खराब झाली, काय नाही मजा आली. आता पुढे पुढे बघा ब्लॉग किती मजा येणार. गणपती दाखवणं आला आहे, कारणचे पण ब्लॉग्स येतील त्याच्यामध्ये पण बघा. आणि याच्यावर अजून एक इन्फॉर्मेशन देणार आहे, ते POP बॅनचं होतं, ते आता बॅन हटलेलं आहे बंदी, त्याच्यावर पण आपण लेक्चर देऊ. हमरापूर. काय बोलास? आम्ही युट्यूबर आहे. हा, आम्ही कोलॅबरेशन करू काय? फ्रीमध्ये कोलॅबरेशन करू. हे बघ या तर आपण पोचलो आहे बल्लाळ आर्ट्समध्ये आणि हे बघू शकतात एवढे सुंदर सुंदर मूर्ती आहेत इकडे. आणि करण सिनेमॅटिक घ्यायला लागला वाटते, त्याचा पण नक्कीच ब्लॉग बघा. आणि इकडे पेंटिंग्स वगैरे चालू होतं वाटते आणि खूप सारे मूर्ती आहेत खूप. तर बघा पुढे पुढे तर आता चाललो आम्ही बल्लाळ आर्ट्समधनं पुढे. आणि हे बल्लाळ आर्ट्सचा कारखाना आहे, म्हणजे इकडे मूर्ती घडवतात. तर आणि करणचा एवढं सुंदर ब्लॉग बघून बघून मला माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं, एवढी मेहनत करायला लागलाय तो. नक्की त्याच्या मेहनतला यश भेटायला पाहिजे. आणि इकडे खूप मोठ्या मोठ्या मूर्ती बनतात, म्हणजे 11 फुटाच्या 12 फुटाच्या अशा मूर्त्या बनतात. हेच मोठी एवढी मोठी मूर्ती आहे. आता याच्याहून मोठी मूर्ती आहे, एवढं बघू शकता तुम्ही. खूप मोठी मोठी. गेल्या टायमाला पण आम्ही इकडनंच जास्त मूर्त्या नेलेल्या आणि फर्स्ट टाइमला पण इकडनंच नेलेल्या. तर या टायमाला बघू काय नवीन आहे, काय नवीन या टायमाला आहे बघू. चला मूर्ती.
आणि काय आता ब्लॉग चालू केला असेल तर नाही काय कसं तर फोनवर आहे.
थकलेला माणूस कसं दिसतो तर असं दिसतो. काय झालं भाई, मजा यायला लागलाय?
फुल सबस्क्राईब.
सवय आहे काय? आणि अजून माणसं तिकडे बसले ते बघा.
तुझा असा बॅक फ्रंट पण ते डायरेक्ट चेंज होतो.
हा,
हा, मजा नाही करणार.
अर्धे माणसं तिकडे बसलेत आणि खूप थकलेले आहेत. त्यांना वाटलं सोप्पं आहे, असं नसते. असं करणला माहिती आहे का फर्स्ट टाइम आलेला तेव्हा किती चाललेला, एक्सपिरियन्स असेलच त्याला खूप सारा.
काय
आणि आम्हाला सुद्धा आता एक्सपिरियन्स झालाय. आणि दोघांचा ब्लॉग बघा, खूप मजा येणार आहे तुम्हाला.
मला काय बघायचं बघायला
बघायचं असते बघ ना, मजा येईल मजा.
कंटाळा आहे मला बघायला.
आता सध्या आम्हाला कंटाळा आलाय, मला थंड पाणी पाहिजे आणि एकदम चिल्ड पाणी पाहिजे.
शूट करायला पण कंटाळा आला.
हा, खूप कंटाळा. मी तर एवढं कंटेंट शूट पण नाही केलं, मी तर फोनवर 24 तास लागलेलो. जेवढं शूट करायचं होतं तेवढं मी केलं, बस मन भरलं पाहिजे.
ते बघू.
आणि
मन नाही बरं थकलो.
म्हणजे मन भरलं असं मी फोनवर बोलत होतो ना, त्याच्यामुळे मन भरलं. तर सांगेन.
तेव्हा रडत होता तू, मन भरून आलं.
हा ना, खूप रडत होतो. चला या पुढे जाऊन.
त्याला सिद्धार्थ सांगून देतो. खरं सपाल्याला श्रीमंत दादाला.